कोकणातील बातम्यांचा विश्वसनीय स्रोत म्हणजे Kokan varta. आपलं कोकण, आपली बातमी.
समिती देवगड सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे सदस्य आरक्षण निश्चितीचे निश्चिती झालेले असून सर्व गणनिहाय आरक्षण तपशील पुढीलप्रमाणे. तेवीस कुरळ नामाप महिला, चोवीस तिरलोट सर्वसाधारण, पंचवीस पडेल सर्वसाधारण, सव्वीस नाडण सर्वसाधारण, सत्तावीस बापर्डे सर्वसाधारण महिला, अठ्ठावीस मंचे सर्वसाधारण, एकोणतीस पोंभुर्ले नामाप्र, तीस फणसगाव सर्वसाधारण महिला, एकतीस शिरगाव सर्वसाधारण महिला, बत्तीस तळवडे अनुसूचित जाती महिला, तेहतीस किंजवडे सर्वसाधारण महिला, चौतीस कोटकामते नामाप्र महिला, पस्तीस मुणगे सर्वसाधारण आणि छत्तीस कुणकेश्वर सर्वसाधारण. अशा प्रकारे आरक्षण आपल्यासमोर काढण्यात आलेलं आहे आणि हा आरक्षणचा कार्यक्रम मीटिंग इथं संपली असं मी जाहीर करतो.